सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभूचा अवतार दिन आपण यावर्षी हा साजरा करत आहोत. ही परंपरा फार जुनी आहे. तशी मार्गामध्ये, मंदिरामध्ये, उपदेशी वर्गामध्ये नामधारक जे महानुभावपंथी असतील ते आपापल्या ठिकाणी हा अवतार दिनोत्सव साजरा करत होते. पण यावेळेस कुठंतरी शासनाला सुद्धा ह्या गोष्टी परमेश्वराच्या लक्षात आल्या आणि म्हणून त्यांनी पुढं होऊन सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभूचा अवतार दिन साजरा करण्यासाठी अनुमती दर्शविली, अनुमती दिलेली आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा अवतार दिनोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. मग संस्था असतील, शाळा असतील, महाविद्यालय असेल, जिल्हा परिषद शाळा असतील किंवा ग्रामपंचायत, जे जे सरकारी ठिकाण आहेत त्या सर्व ठिकाणी हा अवतार दिन साजरा व्हावा अशी शासनाची इच्छा आहे. नवे जी आर काढलेला आहे त्यांनी. मग आपण महानुभावपंथीय आपल्या परब्रह्म परमेश्वराचा अवतार दिन बरेच दिवसाची ही मागणी होती, ती शासनाने आज मान्य केलेली आहे. आपण सर्व उपदेशी वर्गाने गावामध्ये एकत्र येऊन त्या ग्रामपंचायतचे सदस्य मंडळी असतील त्यांना निवेदन देऊन किंवा शाळेमध्ये निवेदन देऊन हा उत्सव आपण मोठ्या आनंदाने आणि उल्हासाने साजरा करावा. यातच आपलं हित सामावलेलं आहे. कारण परमेश्वराच्या गौरव दिन म्हणून, गौरव उत्सव म्हणून आपण हा साजरा करत आहोत. म्हणजे एक प्रकारे परमेश्वराचं नामस्मरणच आपण करत आहोत, परमेश्वराचं ध्यान आपण करत आहोत, ईश्वराचं चिंतन आपण करत आहोत. आपण तर करत आहोतच, पण अनेकाला सुद्धा आपण प्रवृत्त करत आहोत. यामध्ये सिंहाचा वाटा आपला असला पाहिजे, प्रत्येकाचा असला पाहिजे. नामधारक असो, वासनिक असो, बोधवंत असो, वेदवंत असो, जसं ज्याला ज्या परीने जमेल त्या परीने त्यांनी यामध्ये या अवतार दिनोत्सवाच्या कार्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि परमेश्वराच्या सेवेचे वाटेकरी व्हावं. ईश्वर चिंतनामध्ये वाटेकरी होऊन तो पर लाभ आपल्याला प्राप्त करून घ्यावा. वास्तविक तसं पाहता परमेश्वराने ज्यावेळेस सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभू वृद्धपुराला चांगदेव भट्टा समवेत गेले आणि मग अलीकडच्याच गावाला एक तिकडून मातांगाला रुद्रपुराहून त्याला विचारलं, श्री प्रभूला कैसा अवसर असे असं विचारलं. आणि विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं, हे नवे श्री प्रभू आताच आळंदीपाशी आले होते आणि आता नगरामध्ये गेले, रुद्रपूर नगरामध्ये. असं म्हणून तो मातांग पुढे जातो तर त्याच्या पाठमोऱ्या आकृतीला स्वामी नमस्कार करतात. म्हणजे हा विधी आपल्याला देवाने सांगितलेला आहे. त्या मातांगाला नमस्कार का केला की श्रीप्रभूची वार्ता, श्रीप्रभूचे म्हणजे ठिकाण किंवा श्रीप्रभूचे कथा, श्रीप्रभूचा अवसर मला याने सांगितला म्हणून त्या मातांगाला नमस्कार केला. आणि चांगदेव भट्टाला म्हणतात, भट्टो देखिले परमेश्वरपूर, वृद्धिपुरेचे कळत दिसत होते, तर चांगदेव भट्टाला हात जोडायला लावले देवाने. देवाने हात जोडले आणि चांगदेव भट्टाला म्हणतात, घाला साष्टांग दंड होते. साष्टांग दंड चांगदेव भट्टाला घालायला लावले. सांगायचं तात्पर्य की परमेश्वर हा सर्व गुण संपन्न आणि जीवाचा उद्धारक म्हणून या महाराष्ट्रामध्ये अवतार धारण केला आणि महाराष्ट्राला उंच शिखरावर नेऊन ठेवलं सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभूंनी. महंत राष्ट्र म्हणून महाराष्ट्र, महंत म्हणजे मोठे राष्ट्र म्हणून महाराष्ट्र असा उल्लेख आपल्या उक्तीमधून, वचनामधून, सूत्रपाठामधून सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामींनी केलेला आहे. मग कशा कशाने महाराष्ट्र महंत आहे, मोठा आहे? तिथले मनुष्य सात्विक आहे, तिथले पदार्थ सात्विक आहेत, महाराष्ट्रातली हवा सात्विक आहे, महाराष्ट्रातली भूमी सात्विक आहे. अशा प्रकारे स्वामींनी महाराष्ट्राचा गौरव केलेला आहे, उल्लेख केलेला आहे. केवढं महाराष्ट्राला महत्व सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामींनी दिलेलं आहे.
अवतार धारण केला आणि मराठीला मायभूमी मानलं. केसराज बास भट्टोबासाला म्हणतात, भट्टो हे संपूर्ण शास्त्र मी संस्कृत मधून करू का?
हा, सांगा तुम्ही, कट करता येते मला.
मग भट्टोबास म्हणतात, नको गा केशवदेया, हे मज श्री चक्रधरे मराठी निरूपिली तीच राहू द्या, येणे माझ्या म्हाताऱ्या नागवतील. भट्टोबास म्हणतात, ग्रामीण भागातली जनता, भोवळ्या बाबड्या बाया माणसं, त्यांना संस्कृत तुमची भाषा कळणार नाही. मज श्री चक्रधरे निरूपिली मराठी तीच राहू द्या, मराठीच राहू द्या, असं भट्टोबास केशवदेव म्हणजे केसराज बासाला म्हणतात. आणि मग केसराज बास हा संपूर्ण शास्त्राचा शतत्रय आचारा, शतत्रय विचारा, चौदोदर्शी दृष्टांत लापनिक असा अन्वय केसराज बासाने भट्टोबासाला विचारून विचारून लावलेला आहे. एवढं मराठीला मानाचं सिंहासन प्राप्त करून दिलं. मराठीचा आद्य ग्रंथ तो लीळाचरित्र हा शासनाने सुद्धा मान्य केलेला आहे. आजही अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये त्या लीळाचरित्राचा गौरव किंवा लीळाचरित्राचा सत्कार त्या ग्रंथदिंडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून असं हे महानुभावांचं शास्त्र आमच्या पूर्वजांनी आमच्यापर्यंत आणलं. आता आपलं कर्तव्य आहे पुढेही आपण त्यावर अंमल करणं, आचरण करणं, शास्त्र अभ्यासणं आणि त्या शास्त्राधारे परमेश्वराचा हा सिद्धांत अनेकाला पटवून देणे. ईश्वर हा सर्वभूती आहे, सर्व समावेशक आहे, सर्व व्यापक आहे, सकळ जीवांचा हित करता आहे, दुःख हरण करता आहे. असा परमेश्वर तो त्या आपण या जगाच्या समोर त्या परमेश्वराचा शास्त्र सिद्धांत आणला पाहिजे आणि तो सिद्धांत समाजाला आपण सांगितला पाहिजे. म्हणून अशा प्रकारचा हा अवतार दिनोत्सव पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी साजरा होत आहे. ही उत्कर्षाची आणि आनंदाची बाब आहे. म्हणून बंधूंनो, यामध्ये सहभागी होऊन हे माझं कर्तव्य आहे. मला ईश्वराने हा विधी सांगितलेला आहे. मी ईश्वराचा पाईक आहे, मी या धर्माचा सेवक आहे, माझं हे कर्तव्य आहे. म्हणून सर्वांनी आपापल्या परीने, आपापल्या प्रयत्नाने आपण हा अवतार दिन सोहळा सर्व आश्रमामध्ये, मंदिरामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये सर्वच ठिकाणी आपण सर्वांनी मिळून साजरा करावयाचा आहे. म्हणून या ईशप्राप्ती स्पीचच्या माध्यमातून आपल्या समोर जो हा संवाद किंवा जी चर्चा आपण या ठिकाणी केलेली आहे याची सर्वांनी दखल घ्यावी आणि यामध्ये सहभागी व्हावं. तसं आपल्या घरी आपण देवपूजेला स्नान घालतो, आरती करतो, विडावसर करतो, पूजावसर करतो, हे तर चालूच राहणार आहे. पण याही वेगळं होऊन थोडंसं इतर लोकाला सहभागी आपल्यामध्ये करून घेऊन आपणही त्यामध्ये सहभागी व्हावं आणि धर्माचा प्रसार आणि प्रचार आपल्या परीने, आपल्या प्रयत्नाने आपल्याला जसा होईल तसा आपण ते करावा. कारण शेवटी आशो आपण ईश्वराचे पाईक आहोत, या धर्माचे पाईक आहोत, म्हणून हे आपलं कर्तव्य आहे. असा संदेश ईशप्राप्ती स्पीच या माध्यमातून मी आपणा समोर ठेवलेला आहे. आपण आपल्या पद्धतीने हा अवतार दिन साजरा करावा. तुर्तास एवढे. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय मानव.